राज्य विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात आज राज्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सहाय्यभूत ठरणारा सेवानिवृत्त न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंगळवारी हा अहवाल पटलावर ठेवणार आहेत. त्यामुळं मराठा आरक्षणासंबंधी मुख्यमंत्री मंगळवारी कोणती भूमिका जाहीर करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातील पहिला दिवस आज विरोधी आणि सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी एकमेकांवर केलेल्या आरोप प्रत्यारोपानं चांगलाच गाजला. नामदार गिरीश महाजन हे गँगस्टर सलीम कुत्तासमवेत नाचत असल्याचा आरोप करण्यात आला होता. यावरून सभागृहाचं वातावरण आज अधिकच तापलं होतं. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शासनानं कोणतंही धोरण जाहीर केलेलं नाही, याबद्दल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारविरोधात निंदाव्यंजक प्रस्ताव दाखल करण्याची परवानगी सभापतींकडे मागितली आहे. नागपूर इथं झालेल्या एका स्फोटात नऊ कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची तसंच कंपनीची चौकशी करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. संत्रा निर्यात शेतकऱ्यांना एकशे एकोणसत्तर कोटी रुपये मदत करण्याची घोषणा कृषी पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी केली. जानेवारी ते ऑक्टोबर या कालावधीत राज्यात झालेला अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पूर यासंबंधी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचं निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. गेल्या दीड वर्षात शेतकऱ्यांना विविध माध्यमातून सरकारनं चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची मदत केली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अवकाळीनं शेतीचं नुकसान झालेल्या बत्तीस पैकी सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेत. त्यामध्ये एकोणसाठ हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाले आणि त्यासाठी सुमारे दोन हजार कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी लागेल, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. राज्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंबंधीचा अभ्यास करण्यासाठी शासनानं सेवानिवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची नियुक्ती केली आहे. या समितीचा दुसरा आणि अंतिम अहवाल आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. तो मंगळवारी सभागृहाच्या पटलावर ठेवला जाईल. राज्यात किमान चोवीस ते पंचवीस लाख कुणबी नोंदी सापडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे मराठा आरक्षणासंबंधी मुख्यमंत्री कोणती भूमिका जाहीर करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.